प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. गेली सहा महिन्यांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अनेक आंदोलनं आणि उपोषणं केली. अखेर आरक्षण मिळण्यासाठी त्यांनी आंतरवाली सराटी ते मुंबई असा मोर्चा काढला. महाराष्ट्र शासनानं मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवांकडून आनंदोत्सव साजरा केला जातोय. अनेक ठिकाणी गुलालाची उधळण करत ढोलीबाजा लावून जल्लोष केला जातोय. अशाच प्रकारे केडगावच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडून आंतरवालीकडे जात असताना केडगाव येथे त्यांचं स्वागत करण्यासाठी मराठा बांधव मोठ्या संख्येनं जमा झाले. तर मनोज जरांगे पाटील हे झोपलेले असल्यामुळे त्यांच्या गाडीवर फुलांची उधळण करत फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचं भव्य स्वागत केलं गेलं. यावेळी मनोज जरांगे पाटील आणि छत्रपती शिवरायांच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. या आरक्षणाच्या माध्यमातून गोरगरीब मराठा समाजाची लेकरं आणखी पुढे जातील असं सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल महाराज कोतकर यांनी म्हटलंय.
वीस तारखेपासून मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो मराठ्यांसाठी आंदोलनाच्याद्वारे जो लढा चालू केला होता त्याला आज पूर्णतः पूर्ण पूर्णतः गेलेला आहे. आज सरकारने सर्व मागण्या मराठा समाजाच्या मान्य केलेल्या आहेत. त्यामुळं आज जो काही उत्साहाचं वातावरण नगर शहरात महाराष्ट्रामध्ये आहे त्याचं कारण म्हणजे फक्त मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आलेलं यश या ठिकाणी दाखवून देत आहे की मराठा समाज किती एकवटला आहे आणि मराठा समाजाने जे काही ठरू करू शकतात तो फक्त मराठा समाजच करू शकतो. फक्त नेतृत्व पाहिजे मनोजदादा जरांगेसारखं. म्हणून आपण सर्वांनी आम्ही मराठा समाजाने मनोजदादा जरांगेच्या उपोषणाला आंदोलनाला पूर्णतः पाठिंबा दिला होता. केडगावमधून कमीत कमी दहा ते पंधरा गाड्या मुंबईच्या दिशेने आम्ही सर्वजण घेऊन गेलो होतो. या ठिकाणी आज आज या ठिकाणी आज या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील नगरला आंतरवाली सराटीकडे जात असताना केडगावमध्ये आम्ही त्यांचं स्वागत करण्यासाठी तिथे हजारोच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. त्यांचं सर्वांचा मी मराठा बांधवांचं या ठिकाणी आल्याबद्दल हार्दिक असं स्वागत करतो आणि हा असा लढा मनोजदादा जरांगेंनी काही मराठासाठी पुढे येऊन नेतृत्व करणं गरजेचं आहे. त्यांनाही या आंदोलनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
यावेळी नगरसेवक अमोल येवले, संतोष माऊली सातपुते, प्रशांत कारकर, संतोष हुलगे, आशिष येवले, निलेश सुंबे, संतोष गुंड, अक्षय उगल मुगले, गोरख मोरे, वेदांत मोरे, सुदाम मोरे यांसह मराठा बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.